नमस्कार, आज मी तुम्हाला सर्वपित्री अमावास्याविषयी विशेष माहिती सांगणार आहे. कोकणामध्ये घरोघरी सर्वपित्री अमावास्या साजरी केली जाते. सर्वपित्री अमावास्येला पितरांची आठवण करण्याची पद्धत कोकणामध्ये आहे, तर मी त्याच्याविषयी माहिती सांगणार आहे. हे जे नैवेद्य आहे हे घरच्या देवासाठी नैवेद्य आहे. हे नैवेद्य आहे ते घरच्या वास्तुदेवतेसाठी आहे. हे नैवेद्य आहे अग्निदेवतेसाठी आहे. हे जे नैवेद्य आहे ते तुळशीसाठी आहे आणि हे जे पान आहे ते गाईला खायला देतात. ही प्रत्येक पितरांच्या नावाची वाडी ठेवलेली आहे. तर ही प्रत्येक पितरांची नावाची वाडी टेरेसवर किंवा कौलावर ठेवून त्याच्याभोवती पाणी सोडून कावळ्यांना खायला घालतात. तर अशा पद्धतीने कोकणामध्ये सर्वपित्री अमावस्या साजरी केली जाते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.